आपला रोहित भाऊ गाडी चालवायला लागलाय बस. पण राडाय नाही का? ए, थांबा रोहित. वड वड.
चल नमस्ते मित्रांनो, आलोय आपण नवीन एक ब्लॉग घेऊन पुन्हा एकदा. ह्यो आपला मित्र यश आहे. आज नवीन ब्लॉग चालू करतोय कारण की थोडा मोबाईलचा इश्यू झाल्यामुळे आपण काय ब्लॉगिंग वगैरे काहीच केली नाही, खूप दिवस झाले. आज आपण कोकणामध्ये आलो आहोत. सकाळी 3 वाजता निघलो होतो, आता जस्ट पोहोचलोय कोकणामध्ये. आता याच्यानंतर दाखवूच तुम्हाला काय असन ते. कसं आहे भाई आपला डॉन.
हे टायर बघ टकला झालेला दाखव जरा.
टायर दाखवतो तुम्हाला भाई. टायर आमच्या टायरचा हाल काय झालंय डुकच्या.
पाका टाकला गेलाय.
टाकला करून टाकलाय वार आम्ही टायर मोकारचा. चला मित्रांनो दाखवतो तुम्हाला काय असेल ते यानंतर. तर
राडा गोलगत. तर आता थांबलोय आम्ही चहा बी प्यायला. रोहित भाऊनी इशारा कॉफी मागवली नाही का? फुल राडा.
राडा आहे भाई, फुल राडा. नाक करते काय?
हा?
नाक करते, यावंच लागत.
यावंच लागतंय, यावंच लागतंय. हा, देवघर म्हणतात माय. फुल राडा.
दाखव ना भाई जरा चहा सेंटर आपलं. चहा पितोय भाई, गरम गरम चहा पितोय, थंड झालोय खूप.
पेट्रोल गाडीत पेट्रोल भरले, आता आपल्यात पेट्रोल भरायचे.
आता पेट्रोल भरायची वेळ आलेली आहे, कारण की चहा is most important energy drink.
Quality भाया.
गरम आहे.
तुझी इशारा कॉफी नाही आली का भाऊ?
इशारा कॉफी नव्हते म्हणून चाय घेतलाय. <laughs> तो म्हणतो चहा आपल्याकडे कॉफी नाही भेटत भाई.
इशारा कॉफी कुठनं तरी घ्यायलाच लागणार आपल्याला.
आई जगली गेले रे मग.
ए, अरे चिडलेला आहे, इकडचा चिडला होता.
बघ ना खाली गेले.
त्यांना वाटलं काय खायला घेऊ.
काय करते रे?
त्याची काढ हो, त्याची काढ.
तात्या हो.
ए यार, ते केवढं आहे बघ ते.
मोठे लय.
ते मोठे आहे जरा. तो राजा आहे त्यांचा.
राजा.
बाकी सगळे वजीर आहे तिथे.
काय करताय शमने हो? चढता का एकमेकावर? कर बरं, कर बरं ते. ते गेलं.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय आपल्या लोकेशन वरती. आता जस्ट पोहोचलोय. सकाळचे वाजले 7:30. आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो सगळीकडनं, कसं झालंय कसं नाही, एकदम क्वालिटी विषय. यश भाऊ जरा गाडी पुढे घेऊन जरा फोटोशूट करते. ते फेकू का डायरेक्ट <laughs> यशा? आई जाऊली.
गाडी गाडी स्टँड लावता येणार.
वाईड अँगल मध्ये दिसना पण गाडी कुठे.
अयो, स्टँड डायरेक्ट खाली जाते रे.
हा, मग पाण्यात आलाय प्रॉपर तो यशा.
हा, दे दे, तुझा टॉपान खाली ठेव.
ठेव.
ओके बा.
ओके विषय ना?
ओके विषय.
ओके विषय ना?
भाऊ, फोटो काढ की ना जोरात.
थांब जरा एक मिनिट.
गोलीगत फोटो काढ की भाव. गोलीगत.
आई घातली सीन क्वालिटी आहे भाई. मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
ए बाळा, फोटो काढ.
कसा दिसतोय विषय. अरे अरे, काय क्वालिटी वाटते बघितलं का? हम गाडीचं घेऊ दे बरं का. एकदम क्वालिटी.
ए, लय राडा कर.
तर मित्रांनो, जरा फिरलो वगैरे, जरा बघितलं बीच कसा आहे कसा नाही. आता इथनं जरा रूम बिम बघतो, रूमची सोय लावतो जरा, रूम मध्ये जरा रेस्ट वगैरे घेतो, नंतर मग परत फिरूयात. हे भाई, हे काय खेकडा आहे का याच्यात? बघा याच्यात काय काहीतरी होतं, आता मी पाहिलं भाई. काय होतं याच्यात? काहीतरी होतं राव ह्याच्यात. काय भाई, कुछ तो था इसमें. खेकडा था इथे, खेकडा होता होता. व्ह्यू व्यू क्वालिटी आहे भाई. आईला उगाच बोट घातलं कोणच्या पण बेळात. चलो, भेटूया परत.
यश भाऊ.
फुल राडा भाई, सॉरी ब्रो.
फुल राडा विषय.
कर भाऊ कर.
समुद्रात गेलो ना आम्ही खेळायला, कारण पाणी लय डेंजर दिसतंय भाई.
फुल राडा वाटतोय.
फुल राडा, झापूक झुपूक.
हॅलो.
ए, ह्या गोड्यावर बसतो का? ए, अरे काय खेकडं बिकडं नाही, मोका रे पाणी. ए, अरे काय असलं काय होतं इथं? साप बी होता काय?
अरे खेकडा आहे, खेकड्याने केले. रोहित, जायचं का मग पाण्यात?
भाई आणि चप्पल बीच वरली दिली, त्यामुळे उडत नाही वाटत. हे आई उडतंय काय? विषय हार्ड आहे, विषय हार्ड आहे. ए आईची गाणं उडतंय रे भाई माग. आईला उडतंय भाई पाणी आहे ह्यो. तुझं पण उडतंय हो माग. कसं झालं शी वेंचोत.
काय झालं रे?
अरे उडतंय सगळं बोच्यावरती.
त्यामुळे चप्पल
कोण चप्पल नाही घालून आलं का? हे अरे चप्पल काढावं लागेल भाई आपल्याला. तर मित्रांनो दुपार झालेली आहे, आपण ते काही सीन घेतले नाही, खेळ फुल एन्जॉय केला. म्हणलं ब्लॉग मध्ये टाइम नाही, मोबाईल कुठे ठेवणार ना, कोण लक्ष कोण देणार ना, म्हणून आम्ही काय ब्लॉग मध्ये दुसरं काय घेतलं नाही. मोबाईल चार्जिंगला लावून आम्ही फुल एन्जॉय केलेला आहे. बाकीचं दाखवू तुम्हाला पुढे अजून. काय तुम्ही काय जेवणार आहे तू सांग जरा पब्लिक.
आता जेवायला चाललोय भाई. मी नॉनव्हेज खाणार आहे भाऊ. तू?
आपण व्हेज खाणार ना, आपला शनिवार आहे ना भाई.
हा का? फुल नॉनव्हेज खाणार तुमचा भाऊ.
आणि
फुल राडा.
फुल सुस्तावना आणि ताडी विडी भाई, ताडी विडी आहे ना भाई आज.
ताडे बिडे पिऊ त्याच्या आयला त्याच्या जाऊ चल.
यशा जरा काहीतरी बोल ना पब्लिकला, जरा जरा काहीतरी सांग जरा, कसं वाटतंय तुला कोकण?
आलो, पवलो, गाडी चालवली, खाल्लं सकाळी, परत गेलो, परत आंघोळ केली, परत आता खायला आलोय.
आता परत <laughs>
नुसता पैसा घालवायचा, बाकी काय. तिकडे महिनेभर काम करायचं,
पण पैसा वसूल होतोय का नाही तुझा?
पैसा वसूल होतोय.
हा
हे आता घरी गेलो कळणार आहे, तोवर नाही कळत काय.
<laughs>
खरं.
ओके. तर गाईज बघू शकता तुम्ही, आमचे पैसे पण जात ते, पण वसूल पण होत ते. पण दरवेळेस मी व्हिडिओ मध्ये सिंगलच येतोय, मित्रांबरोबर येतोय, हेच माझं जास्त सौभाग्य आहे. मला गर्लफ्रेंड नाही तेच चांगलं आहे.
हा, नेक्स्ट टाइम गर्लफ्रेंड दिसन माझे तुम्हाला, आणीन मी गर्लफ्रेंड माझे.
ठीक आहे.
काय बीच वरती एकटाच फिरतोय, काय वाईट वाटतं मला या गोष्टी.
तिथे लय वाईट वाटलं रे तिथे बीचवर.
कुठं? अरे काय सांगू पब्लिक, बीच वरती नाही का, बीच वरती.
तिथं असलं घाण वाईट वाटलं ना.
हा तू सांग, तू सांग.
काय त्याच्या आईला ते ते सगळे ते चिटकून चिटकून पवायला लागले, त्यात आपलं आपण तिकडे एकटंच पडायला लागलोय, नाका तोंडात पाणी गेलंय. लय अवघड परिस्थिती आहे. शपथ. त्यामुळं कधीच बीचवर आलात ना तर तुम्ही कपल कपल तुम्ही कपलच घ्या, हे असलं सिंगल येऊ नका.
पण ते कपल बोललं तर ते पोरीला हँडल करणं ते जमणार नाही अजिबात, शक्य नाही या गोष्टी आपल्याच्या. आपण आपलं मस्त आहे मित्रांबरोबर, काय गरज नाही पोरी बिरींची.
चुकून मागाशी फोन नव्हता आपल्याकडे, फोन जर असता ना तर भाऊ 100% ते सीन दाखवले असते यांना 2-3.
ओ असले सीन काय बोल, काय सांगू शकणार नाही या गोष्टी, आणि सांगणार पण नाही तुम्हाला.
सांगू सांगू नंतर.
सांगू नंतर तुम्हाला कधीतरी. यश बाकी वातावरण फॅन खाली
राडा कर.
बाकी चिल वाटते ना?
कर.
कर.
नाथ.
चांगलंय. कशी दिसते ते आंब्याची झाडं.
हे आपली गाडी तिकडे लावली सावली खाली.
हे क्वीन देखो हमारी क्वीन बोलते.
हाय पण वातावरण लय नाद आहे बरं का, एक नंबर त्याच्या आईला.
चलो. एक नंबर.
तिकडे घरबीर पाहिजे त्याच्या आईच्या गावात झांजा वाजवल्या, घरबीर पाहिजे, खरंच घर पाहिजे.
घर पाहिजे बरोबर आहे. नशीब वाल्यांना भेट, आपलं नशीब नाही.
पब्लिकने सपोर्ट केला तर आपल्याला पण भेटन त्याच्या आईच्या गावात, पब्लिकला पण मजा देऊ आपण इथनं पुढे.
हा ना भाई, हा भाई सपोर्ट प्लीज यार, प्लीज सपोर्ट, गरजेचं आहे तुमचा सपोर्ट आपल्याला. आम्ही काय बोलायचं बाकी काय नाही, बाकी काय नाही. आता खाऊन भेटू तुम्हाला परत एकदा दुसऱ्या स्पॉटवर, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर यश कसं वाटतंय तुला आता?
ओके नियोजन आहे, काय ते झाडी काय ते डोंगर, ओके मध्ये सगळं
समुद्र समुद्र राहिला.
समुद्र सॉरी.
तर गाईस आम्ही आत्ताच जेवलोय, मच्छी वगैरे
मस्त.
एकदम क्वालिटी खाल्लं वगैरे. नंतरचं नियोजन आहे माडी, माडी स्पेशल एक नंबर.
ओके नियोजन
आता हे पिणार आणि इतकी सुस्ती आली भाई, मासे प्लस त्यात माडी, संपलोय रे भाई, मी संपलोय.
झालंय सगळं, संपलंय आता, संपलंय आता सगळं, ओके नियोजन आता.
यश तुला कसं वाटतंय भाई? तरी तुला कसं वाटतंय, म्हणजे असं फील कसं होतं पिल्यानंतर?
शांत आहे रे एकदम, निवांत रिलॅक्स.
हे झाड, नारळाचे झाड,
काय नाही, झाटच्या दुनियादारी काय नाही, हे आपलं असं निवांत ओके.
झाडाखाली वारा एकदम चिल, सुस्ती आली ना एकदम
ओके बाबा मस्त.
क्वालिटी.
गॉगल काढायची पण इच्छा आहे ना मला.
क्वालिटी व्ह्यू आहे भाई, चिल आहे भाई सगळीकडं. टेस्ट म्हणजे अशी एकदम ताकद येते एकदम नाही, ताक आणि आंबट क्वालिटी.
सेम सेम ताकच आहे.
माडे टेस्ट आहे भाई, फर्स्ट टाइम पिली माडे, एक नंबर लागले.
एक नंबर आहे माडे, एवढी टेस्ट नाही,
ताडी पिली आपण, ताडी एवढी खास नाही पण माडे आवडले भाई, माडे एक नंबर
ही क्वालिटी वाटते.
क्वालिटी
ताकद नाही काय फरक नाही वाटत.
टेस्ट, पण रिलॅक्स वाटते भाई पिल्यानंतर, चिल एकदम.
पक्का मस्त आहे.
बघा भाई कसा आहे व्ह्यू सगळा, ऊन बिन पडतंय. आई झोली आता चढली काय तुला? चढली बघताय ना थोडं. चला मित्रांनो भेटू थोड्या वेळाने, जरा ऊन खाली गेलं की जाऊ बीच वरती परत एकदा.
जाऊ जरा बीचवर जाऊ जरा थोडा.
बीचवरला सगळं दाखवून तुम्हाला यावेळेस.
हा आता ह्या टाइमला जाऊ.
बीच वरती तो करायचं आपल्याला ते झाडी लावा,
<laughs> जाडी लावा, जाडी लावा.
तुम्हाला दाखवीनच बीचवर आम्ही काय करणार आहे भाई, विषयला हार्ड करणार आहे.
परत
भेटा तुम्ही संध्याकाळी, आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला, मी भेटतो तुम्हाला संध्याकाळी. चला बाय. तर मित्रांनो झोपेतून उठून वगैरे सनसेट बघण्यासाठी स्पेशली आलेलो आहे आम्ही. आणि जरा गाडी राईड, घोडा राईड वगैरे पण करूया आता. एक नंबर सीन झाला, एक नंबर सीन. बघायचा तुम्हाला? बघायचा? दाखव. वेट,
थांबा दाखव. ए, राडा भाऊ चालवतो गाडी फुल राडा.
अभी इधर से थेट शेतात जाएंगे,
आम्ही इधर से थेट शेतात.
थेट पानी में जाएंगे.
BMW भाऊ, BMW फुल जोरात आहे रोहित भाऊ. रोहित भाऊ इकडे बघ जरा. मजा मजा येते का रे?
वाकड नाही आवडत ना?
डायरेक्ट पलटी. राडा. कर कर.
पुन्हा घे व्हिडिओ घे प्रॉपर भाई.
ए दामा नाही राहते इथं, फुल गर्दी आहे, फुल गर्दी भाई, फुल गर्दी. हॉर्न दे, हॉर्न दे.
ए राहतं पाणी आहे, पाणी. बस बस. ए राहता, आता कसं वाटतंय? ए, माझ्या अंगावर नाही. रोहित भाऊ, चल चल चल. नाव काय याचं? नाव काय? बादल. चल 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 चल. ए थांबा रोहित्या.
काय करायचं? थांबवायला काय करायचं?
वड वड, दोन्ही पण वड, दोन्ही पण वड.